गुड आफ्टरनून सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जे टीईटी परीक्षेची तारीख जाहीर झालेली 11 नोव्हेंबर रोजी परीक्षा होणार आहे. या परीक्षेचा नवीन अभ्यासक्रम काय आहे आपल्याला जाणून घ्यायचा आहे. त्याकरिता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे चॅनल, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत टीईटी या परीक्षेचा पेपर फर्स्टच पाहणार आहोत. दुसऱ्या व्हिडिओमध्ये पेपर सेकंड विषयी माहिती पाहणार आहोत. नवीन अभ्यासक्रम काय असेल जाणून घ्यायचा आहे तुम्हाला, संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. त्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये टीईटी परीक्षेसंदर्भात जी बॅच सुरू झालेली आहे, नवीन बॅच आहे. यामध्ये आपल्याला 1500 रुपयामध्ये पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही पेपरची संपूर्णपणे तयारी करून घेतली जाणार आहे. 15 सप्टेंबर पर्यंत ही ऑफर असणार आहे. यामध्ये बॅचच्या वैशिष्ट्य जुन्या प्रश्नाचे विश्लेषण असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना फ्रीमध्ये उपलब्ध असणार आहे. ठीक आहे. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये जीकेच्या नोट्स अवेलेबल आहेत. मराठी नोट्स तुम्ही घरपोच मागू शकणार आहात. गणिताच्या नोट्स आहेत, विज्ञान नोट्स प्लस एमसीक्यू, बालमानसशास्त्र या विषयाच्या नोट्स एमसीक्यू आहे. परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र या विषयाच्या नोट्स, जसे वन लाईनर प्रश्न आहेत, English topic wise MCQ, Marathi, English आणि सामान्य ज्ञान विषयाचे एमसीक्यू पण उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे आहे किंवा नोट्स घरपोच मागवायचे आहेत त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्या मेन जो सिलेबस आहे तो पाहायचा आहे. यामध्ये मराठी हा विषय एकूण किती प्रश्न असणार आहेत. ज्या विद्यार्थ्याचा 12वी प्लस डीएड झालेले आहे त्या विद्यार्थ्यांना पेपर फर्स्ट फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे. त्यांना पहिली ते पाचवी पर्यंत शिकवता येणार आहे. यामध्ये 150 मार्काचे प्रश्न असणार, 150 प्रश्न 150 गुणाकरिता विचारले जाणार आहे. एक प्रश्न एका गुणाकरिता विचारले जाणार, निगेटिव्ह सिस्टीम असणार नाहीये. ठीक आहे. मराठी विषयामध्ये 30 प्रश्न असणार आहे, 30 गुणाकरिता. त्यानंतर इंग्लिश विषय दुसरा 30 प्रश्न 30 गुण. त्यानंतर कॉमन सब्जेक्ट आहे पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड मधील मराठी, इंग्लिश, बालमानसशास्त्रावरती 30 प्रश्न 30 गुणाकरिता. त्यानंतर अंकगणित 30 प्रश्न 30 गुण आणि सर्वात महत्वाचा विषय परिसर अभ्यास यावरती 30 प्रश्न असणारे 30 गुणाकरिता तुम्हाला विचारले जाणार आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत यामध्ये संदर्भ ग्रंथ कोणकोणते तुम्हाला अभ्यासायचे आहेत प्रत्येक विषयाकरिता. ठीक आहे. हा होता आपला सिलेबस पेपर फर्स्टचा, टीईटी पेपर फर्स्ट. ठीक आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये पेपर सेकंड विषय आपण माहिती पाहणार आहोत. नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सिलेबस पण सांगण्यात, सिलेबस जो दिलेला आहे त्याच्या संदर्भात संदर्भ ग्रंथ आहे ते कोणकोणते तुम्हाला वापरायचे आहे त्याविषयी माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट पाहूया आपण आपल्या अकॅडमीमध्ये डीएफएसएल बॅच सुरू झालेली आहे. 15 दिवसांची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आहे. 1000 रुपये तुम्हाला फी ठेवण्यात आलेली आहे. तसे अन्न औषध प्रशासन विभागामध्ये तर जागा निघाल्या कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता त्याच्या त्या संदर्भात बॅच सुरू झालेली आहे. 1500 रुपयामध्ये 6 महिने असणार आहे. ठीक आहे. परत एकदा जे नवीन बॅच सुरू आहे, सुरू झालेली आहे 11 नोव्हेंबर या परीक्षेकरिता TET paper first 1500 रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही पेपर चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहे. यामध्ये सिलेबस सोबत PYQ घेतले जाणार 2013 ते 21 पर्यंत, MCQ पण घेतले जाणार आहे. क्लासमध्ये प्रत्येक चॅप्टरवरती MCQ असणार आहे. चॅप्टर कंप्लीट झाल्यानंतर ठीक आहे, तुम्हाला 15 सप्टेंबर पर्यंत ही व्हॅलिडिटी असणार आहे. 1500 रुपयामध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे. त्यानंतर नोट्स संदर्भात सांगितलेले आपल्या अकॅडमीमध्ये पोस्टल चार्जेस फ्री आहेत. जस्ट नोट्स अवेलेबल आहे. सामाजिक शास्त्र असेल, परिसर अभ्यास, मराठी टॉपिक वाईज नोट्स आहे, सर्व नोट्स अवेलेबल आहे. पोस्टल चार्ज फ्री आहे. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स घरपोच मागवायच्या आहेत टीईटीच्या, त्यांनी अकॅडमीच्या डिस्क्रिप्शन बॉक्स वरती जो क्रमांक दिलेला आहे त्यावरती संपर्क करायचा आहे. धन्यवाद सर्वांचे. आणि सर्वांनी आता अभ्यासाला लागायचं आहे, ऍडमिशन घ्यायचं आहे, आपलं रिव्हिजन होऊन जाईल सर्व विषयाचं. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे.